माणसाच्या मनात असेल इच्छाशक्ती तर कुठलीही गोष्ट त्या माणसाला अशक्य नसते. या गोष्टीला तुमच्यासमोर उद्धृत करण्याची गोष्ट अशी की आज राज्याच्या राजकारणात अनेक नाट्यमय घडामोडी घडत होत्या, तेव्हा एक फार महत्त्वाची घटना घडून गेली आहे. महत्त्वाची घटना अशी आहे की बारामतीच्या दौऱ्यावरती स्वतः मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री असताना त्यांनी वडू बुद्रुक इथे भेट दिली आणि संभाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळासाठी काही निधी रिलीज केल्याचं कळतंय. आनंदाची गोष्ट आहे, राज्य सरकारचं याबद्दल मनापासून करावं तितकं अभिनंदन कमी आहे. पण या निमित्ताने एक प्रश्न स्वाभाविकपणे सगळ्या महाराष्ट्राला पडलाय, तो असा आहे की छत्रपती फक्त निवडणुकीपुरतेच आपल्याला आठवतात का? अर्थात कोणत्याही स्पेसिफिक राजकारण्याचं नाव घेऊन मी हे बोलत नाहीये, तर अखंड महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीला राजकारण आणि निवडणुका या दोन गोष्टी एकत्र किंवा जवळजवळ आल्या की बरोबर छत्रपतींचं नाव घ्यायचं आणि आपली वेळ साधून घ्यायची अशी अवस्था आपल्याला दिसते. उदाहरणार्थ 10 वर्षापूर्वी अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जगातलं सर्वोच्च, सर्वात उंच असं स्मारक करणार अशी घोषणा देवेंद्र फडणवीसांनी केल्याचं आठवतं. तो त्यांची भाषणं, त्यांचा आवाज आजही कानात घुमतो अगदी स्पष्टपणे. पण मग एकच प्रश्न असा आहे की 10 वर्ष त्याला उलटून गेले, अजून एकही वीट अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची रचली गेली नाही, त्याचं पुढे काय झालं? आता वडू बुद्रुक इथे छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या डेव्हलपमेंटसाठी तुम्ही टप्प्याटप्प्याने खर्च करणार आहात, ही आनंदाची गोष्ट आहे. पण महाराष्ट्राची जनता ज्यांना अतिशय आदर्श मानते आणि ज्या आदर्शाला फॉलो करण्यासाठी अरबी समुद्रामध्ये तुम्ही भलं मोठं स्मारक बांधणार अशी घोषणा केली होती, त्या घोषणेचं नेमकं झालं काय, हा प्रश्नसुद्धा महाराष्ट्राची जनता विचारते आहे. अर्थातच निवडणुका म्हणलं की घोषणा आल्या आणि घोषणा म्हणलं की मतदान आलं, ह्या सगळ्या समीकरणांच्या बाहेर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांच्या गोष्टींचा जतन कधी करणार आहोत का? अहो, युरोपात गेल्यानंतर जसं राज ठाकरेंनी सांगितलं होतं की एका छोट्याशा मरमेडच्या चौथऱ्यावरती तिथलं सरकार आणि त्यांच्या प्रमोशनवरती काय काय खर्च करतं आणि काय काय स्टोऱ्या असतात, हे तुम्ही त्यांच्या भाषणातून ऐकलंच आहे की. मग युरोपामध्ये एवढ्या सगळ्या वास्तू जतनाच्या प्रक्रिया करत असताना आणि आपण सो कॉल्ड पाश्चात्यांचं अंधानुकरण करत असताना तरी किमान त्यांच्याकडून एवढं तरी शिकायला हवं. दैदिप्यमान हजारो वर्षांचा इतिहास असणारी संस्कृती आमची, दऱ्याखोऱ्यांमध्ये मावळ्यांनी जे वाढवलेलं राज्य आहे, त्यांनी बांधलेले किल्ले आहे, त्यांच्या समाधीस्थळाच्या आसपास गवताचे भारे बांधावे इतकं गवत वाढावं, यापेक्षा मोठा दुर्दैव विलास तो महाराष्ट्रात काय असू शकेल? आणि मग दरवेळेला तुम्हाला प्रश्न विचारले की तुम्ही असं काहीतरी उत्तर द्यायचं की नाही, टेक्निकली त्याचा असं आहे आणि मग या सगळ्या गोष्टी आड येतात. अहो, पण हे किती वर्ष?
इच्छाशक्ती असेल तर माणसाला सगळं काही करता येतं. हे इंदोरच्या राजगादीवरती असताना अहिल्याबाई होळकरांनी हे सगळं दाखवून दिलंय की आपली इच्छा असेल तर देवाचं कार्य आपल्याला नक्कीच करता येतं, आणि ते सुद्धा एकाच टर्ममध्ये. अर्थात त्यांची टर्म तुमच्यापेक्षा थोडीशी जास्त मोठी होती, परंतु त्यांच्या कामाचा वेग हल्लीच्या सरकारांच्या कामाच्या वेगापेक्षा निश्चितच जास्त होता, हे या ठिकाणी आवर्जून नमूद करावंसं वाटतं. आणि म्हणूनच हा प्रश्नही पडतो की छत्रपती शिवाजी महाराज असोत किंवा छत्रपती संभाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो की महात्मा फुले असो किंवा इतरही अनेक महापुरुष असतील, या सगळ्यांची नावं, या सगळ्यांची स्मारकं, या सगळ्यांबद्दलच्या घोषणा फक्त निवडणुकांपुरत्याच आपल्याला सगळ्याला आठवतात का? आणि मग यातून सो कॉल्ड परंपरा असलेला महाराष्ट्र यांचं राजकारण बाहेर कधी पडणार आहे? शिक्षितांची नवी पिढी आता राजकारणात येऊ घातली आहे. पिढ्यानपिढ्या राजकारणांची पिढी जाऊन आता अजून नवीन पिढी राजकारणांची महाराष्ट्रात आलेली असताना सुद्धा, आणि नवीन मतदार ज्याला तुम्ही 18 ते 24चा गोल्डन क्रीम क्राऊड म्हणता, तो क्राऊडसुद्धा आता या गोष्टींबद्दल विचार करायला शिकला आहे, हे तुम्ही विसरलात का? आणि म्हणून तुम्हाला हा प्रश्न आणि ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल की छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं अरबी समुद्रातलं होणारं स्मारक याचं नेमकं काय झालं? कारण दरवेळी तुम्हाला असे काही प्रश्न विचारले की मग मात्र तुम्हाला तुम्ही अमुक जातीचे आहात म्हणून तुम्हाला टार्गेट केलं जातं, तुम्ही हे असे आहात म्हणून तुम्हाला टार्गेट केलं जातं, असल्या बालिश कल्पनांना घेऊन सामोरं जाताना तुम्ही फार केविलवाणे दिसता, असं नाही का तुम्हाला वाटत? आणि म्हणून या सगळ्यांच्या निमित्ताने एक फ्रेश प्रेस कॉन्फरन्स घ्या बरं आणि सांगा सगळ्या जगाला की छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रात होणारं स्मारक आपण कधी करणार आहात. हे जर आपण केलं तर आपल्या कार्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद नक्कीच मिळतील अशी अपेक्षा आहे आणि महाराष्ट्रसुद्धा तुम्हाला साथ देईल हे सुद्धा तेवढंच खरं आहे. परंतु जर असं घडलं नाही तर मात्र महाराष्ट्रातली जनता ही सार्वभौम आहे आणि लोकशाहीचे आपले अधिकार जाणतेच, हे मी तुम्हाला सांगण्याची किंवा आठवण करून देण्याची गरज नक्कीच नाही. धन्यवाद.